I B seven news, आवाज नव्या युगाची.
पातुर्डा स्पर्श दिन भव्य सोहळा संपन्न. महाभिक्खू संघ, श्रावक संघ व समता सैनिक दलाच्या विशेष उपस्थितीमध्ये सोहळा संपन्न. हजारो बौद्ध अनुयायी कार्यक्रमाला उपस्थित. महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या पातुर्डा या पदस्पर्श भूमीत आज भव्य पदस्पर्श दिन सोहळा संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी हा सोहळा मोठ्या थाटात पाहायला मिळाला. पूज्य भदंत ज्ञानज्योती महास्थवीर व पूज्य भदंत विनयपाल महाथेरो यांच्यासह मोठा असा भिक्खू संघ व श्रामणेर संघाची पदयात्रा या ठिकाणी आली. पातुर्डा फाटा येथे पंचक्रोशीतून व आजूबाजूच्या तालुक्या व जिल्ह्यातून लोक एकत्र गोळा झाले. पातुर्डा फाटा येथून ही भव्य रॅली पदस्पर्श भूमी पातुर्डा येथे निघाली. बुद्धम शरणम गच्छामी भीम गीते व लेझिम पथक यांच्या उपस्थितीने ही महान रॅली पाहायला मिळाली. मुख्य ठिकाणी ही रॅली पोहोचताच मोठ्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी भदंत ज्ञानज्योती महास्थवीर यांनी पदस्पर्श भूमीला अभिवादन केले. तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून धम्मपीठावर भदंत व सर्व श्रावक संघ विराजमान झाले. हजारोंच्या उपस्थितीत असलेल्या या कार्यक्रमाला भंते ज्ञानज्योती यांनी त्रिसरण सह पंचशील दिले. सर्वांनी त्रिसरण पंचशील ग्रहण केलं, श्रवण केलं आणि त्यानंतर समता सैनिक दलाने उपस्थित भारतीय बौद्ध महासभा पदाधिकारी व भिक्खुसंघ यांना सलामी दिली. अनेकांनी यावेळी या पदस्पर्श सोहळ्यानिमित्त आपले विचार व्यक्त केले. भारतीय बौद्ध महासभेचे राज्य पदाधिकारी व जिल्हा पदाधिकारी, तालुका पदाधिकारी, समता सैनिक दल तसेच पंचक्रोशीतील सर्व उपासिका या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावर्षीच्या या कार्यक्रमाच्या उपस्थितीवरून असे लक्षात येते की येणाऱ्या वर्षी पदस्पर्श सोहळा स्थळ या ठिकाणचे ग्राउंड जागा ही कमी पडणार, त्यामुळे त्या जागेचा व्याप वाढवण्याचा विचार प्रशासनाने करावा.
या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती. या सावलीत माझ्या विश्वाची माऊली ती, हृदयात मानवाच्या धम्मज्योत लाविली ती. जग जिंकून झाले ते मित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे, पिंपळाच्या पानावर पाहिले चित्र गौतमाचे.
तुमचा कार्यक्रम.
वदामि वदेथ.
अहं भन्ते
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो सम्मा सम्बुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि.
गच्छामि.
साधु सैनिक के लिए आदेश है ये.
जय भारत, जय संविधान, नमस्कार, जय भीम. I B seven news मध्ये आपलं स्वागत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील पातुर्डा या गावी आम्ही आहोत. ते असं ठिकाण आहे की जे ठिकाण महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. आपण पाहू शकता, हे मागे जे आहे हे विहीर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही विहीर त्यांच्या हाताने पावन केलेली आहे, हे खुली केलेली आहे. तत्कालीन महार समाजाला हे विहीर खुली करून दिली महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. तो आजचा दिवस होता एकोणतीस मे एकोणावीसशे एकोणतीस. महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तालुक्यात विदर्भाच्या या दौऱ्यावर का आले? असं काय घडलं होतं की एकोणतीस मध्ये एकोणीसशे एकोणतीस मध्ये की बाबासाहेबांना लंडन सोडून विदर्भाचा हा दौरा करावा लागला? आमच्यासोबत काही समाजातले गणमान्य व्यक्ती आहेत, एक अभ्यासू व्यक्ती आहेत, राज्य संघटक आहेत भारतीय बौद्ध महासभेचे आदरणीय भीमराव तायडे साहेब, त्याच्या त्यासोबतच आहेत रोकडे साहेब, आणखी जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत नवीन जिल्हाध्यक्ष जे झालेले आहेत भारतीय बौद्ध महासभेचे के के शिरोकार सर, यांच्यासोबत आम्ही चर्चा करणार आहोत. तर मला हे सांगा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे एकोणतीस मध्ये बुलढाणा जिल्ह्यात आले होते, बुलढाणा जिल्ह्यात येण्याचं त्यांचं प्रयोजन काय?
जवळ जवळ.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अस्पृश्य परिषदा त्या ठिकाणी भरवल्या जात होत्या आणि त्याच्यामधून अस्पृश्य समाजाची प्रगती कशी व्हावी, अस्पृश्य समाजाला प्रतिनिधित्व कसं मिळावं या संदर्भातला बाबासाहेबांचं मार्गदर्शन त्या परिषदांना मिळत होतं. आणि अशा या वातावरणामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी विदर्भाचं एक कौतुक अशा प्रकारचं केलेलं आहे की विदर्भामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही फार जोमानं होती. इथले कार्यकर्ते फार मोठ्या संख्येनं आणि उत्साहानं काम करत होते. एक चळवळ चांगल्या प्रकारची जोम या ठिकाणी विदर्भामध्ये होती. पण त्या अनुषंगानं विदर्भाच्या या माध्यमातून आपल्याला एक चांगली परिषद या विदर्भामध्ये, पश्चिम विदर्भामध्ये आपण घेतली पाहिजे म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी कळवलं. आणि विशेष म्हणजे त्या ठिकाणी दाभाडे यांच्या मुलीचं लग्न होतं आणि त्या लग्नाचं सुद्धा एक निमित्त होतं, कारण का की दाभाडे हे त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये एक खास एक बिनीचा कार्यकर्ता त्या ठिकाणी होता आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी हे स्थळ ठरवलं. आणि दोन दिवसाची त्यांचा दौरा हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये होता, जळगाव जामोद तालुक्यामध्ये. त्यावेळेस पातुर्डा हे जळगाव जामोद तालुक्यामध्ये होतं. या दृष्टीने विचार करता बाबासाहेब आंबेडकर या पातुर्ड्यामध्ये आले, ती परिषद भरवली आणि त्या परिषदेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी मार्गदर्शन करताना आपल्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन सांगितलं, म्हणजे एकोणतीस मे एकोणीसशे एकोणतीसला की आपल्याला धर्मांतर करायचं आहे. वास्तविक बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पस्तीस साली धर्मांतराची घोषणा केली नंतर, परंतु एकोणीसशे एकोणतीस साली बाबासाहेबांनी हा विचार करून दाखवला होता की आपल्याला धर्मांतराशिवाय काही मार्ग नाही. तर ऐकून बाबासाहेब आंबेडकरांचं ऐकून त्यांनी मग नंतर त्या ठिकाणी जसे आले तसे परत गेले आणि मुस्लिम धर्म त्यागला आणि ते पूर्वीच्या परिस्थिती आले होते. असं या ठिकाणी खऱ्या अर्थानं ही विहीर त्या निमित्तानं बाबासाहेब आले असताना ती विहीर खुली खुली करून दिलेली होती.
या ठिकाणी असं म्हणता येईल की एकोणीसशे एकोणतीस मध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासाठी आले होते की येथील ईसान महार नावाचा जो एक व्यक्ती होता, त्यासोबत पाचशे लोक होते. त्यांनी हिंदू संस्कृतीला खुलं चॅलेंज दिलं होतं की जर आम्हाला माणूस म्हणून वागवायला तयार नसाल तर आम्ही इस्लाम, शीख किंवा इतर कोणता धर्म असेल तो स्वीकारू. आणि या संदर्भातलं पत्र त्यांनी पूर्ण या जळगाव तालुक्यात, तेव्हा बुलढाणा जिल्हा नव्हता, बुऱ्हाणपूर जिल्हा होता, या एरियामध्ये त्यांनी ते पत्र ठोकले आणि एक पत्र महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं त्या काळचं बहिष्कृत भारत त्या काळात त्या बहिष्कृत भारताच्या कार्यालयामध्ये मुंबईला केदारे नावाच्या संपादकाकडे ते पत्र पाठविलं आणि त्या संपादकाने तो जो टपाल होता त्या काळातले जे व्हायरल होते त्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना लंडनला पाठवलं आणि लंडनला बाबासाहेबांनी पत्र वाचलं आणि बाबासाहेबांनी हे लोक इस्लाम होऊ नये, ख्रिश्चन होऊ नये किंवा शीख होऊ नये म्हणून बाबासाहेबांनी धावती भेट इकडे दिली आणि इथं महार परिषद घेतली. तोपर्यंत काही लोकांनी इस्लाम धर्म, काहींनी शीख धर्म स्वीकारलेला होता. अशी परिस्थिती होती. आमच्यासोबत आहेत जिल्हाध्यक्ष शेगोकार साहेब. काय म्हणाल याचा आजच्या घटनेसंदर्भात?
या ठिकाणी अशा प्रकारे बाबासाहेब आंबेडकर पदस्पर्श झालेल्या भूमीमध्ये आपण सर्वजण उपस्थित आहोत. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी संपूर्ण तालुक्यातील नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यातील असलेले बौद्ध उपासक उपासिका लाखोच्या संख्येने उपस्थित राहतात. बाबासाहेब आंबेडकरांनी त्या काळामध्ये ज्या ज्या काळात आपल्याला हाताला काम नव्हते, राहायला घर नव्हते, खायला अन्न नव्हते, पियाला पाणी नव्हते, त्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी विदर्भात येऊन आपल्यासाठी एक सर्वसामान्य नागरिकांसाठी, महार समाजासाठी, बहुजन समाजासाठी हे विहीर खुली करून दिली आणि समस्त जनतेला या विहिरीतील पाणी त्यावेळेसपासून घेता आलं असं आपल्याला दिसून येतं.
हेच ते हेच ते ठिकाण आहे जे विहीर बाबासाहेबांनी खुली केली होती. या विहिरीतलं पाणी काढून बाबासाहेबांनी तत्कालीन इंग्रजी जे अधिकारी होते, सैनिक सैन्य होतं, त्यांच्या उपस्थितीमध्ये या विहिरीतले पाणी काढून ब जे खबरनांच्या विहिरीत टाकलं, त्यातल्या विहिरीतलं पाणी काढून या विहिरीत टाकलं आणि अशा प्रकारे संपूर्ण गावातल्या विहिरी बाबासाहेबांना या महाराजच्या विहिरीच्या पाण्याने संपूर्ण विहिरी खुल्या करून दिल्या. अशा प्रकारचं एक हे आहे. या या ठिकाणी आणखी काही पाहुणे आमच्या सोबत आहेत, तर भेटूया नंतरच्या.